सहज मला सविताने पाच सहा वर्षांनी सांगितलं होतं की माझ्याकडं हे आहे आहे ठीक आहे, मग मी आता हे मिळत नाही तर चला आपण सविताकडे जाऊ म्हणून मी वॉशमेट घ्यायला गेले. दोन वॉशमेटच्या बॉटल्स घेतल्या आणि आले. त्याचे रिझल्ट छान आहेत. ते सारखं वॉशमेट मी घेत होते. ती म्हणत होती जॉईन हो जॉईन. म्हटलं नाही, मला तर कंटाळा आला कशाचा, मी आता रिलॅक्स लाईफ जगणार. मला योगा मास्टर आहे, ग्रँड मास्टर आहे, मी आता क्लास घेते आणि शांत घरात बसते. पण तिनं मला गप्प बसून दिलं नाही आणि नेमकं मेनोपॉज चालू झाला आणि ह्या सगळ्या ह्याच्यात मला ना गॅसेसचा खूप त्रास आणि हायपर ॲसिडिटी. तर तिनं मला पुदिना तुलसी आणि अमृतशक्ती दिली आणि त्यामध्ये दीड महिन्यात पूर्ण माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. जो मी दोन तीन डॉक्टरांना दाखवून आले तर माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता आणि त्याच्यामुळं ते मी आता हंड्रेड पर्सेंट सगळ्यांना अमृतशक्ती आणि पुदिना तुलसी देते आहे आणि एवढे छान रिझल्ट आहेत. प्रत्येक प्रॉडक्टचे रिझल्ट सुंदर आहेत. म्हणजे आपले होम केअर असू दे, स्किन केअर आहे. स्किन केअरसाठी सुद्धा तुम्ही आता म्हणाल, माझं वय बावन्न वर्षाचं आहे आणि स्किनसाठी सुद्धा जे काही मी वापरते ते मला विचारतात की तू काय वापरतेस. जे काही सविताने सुरुवातीला दिलं मी वापरत गेले फक्त स्वतःसाठी. म्हणजे ह्या सहा महिन्यात मी बिझनेसमध्ये जास्त पुढं आले. त्याच्या आधी वर्षभर मी फक्त प्रॉडक्ट यूज करण्यातच इंटरेस्ट होता आणि जसे प्रॉडक्ट यूज करत गेले रिझल्ट चांगले येत गेले.